शिवसेना शिंदे गटाला नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळाल्याबद्दल मिरजेत शिवसैनिकांचा जल्लोष. नगरपालिका आणि नगर परिषद निवडणूक निकालात महाराष्ट्रात शिवसेना शिंदे गटाला अभूतपूर्व यश मिळाल्यामुळे मिरजेत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने फटाके वाजवून जल्लोष करण्यात आला. महाराष्ट्रासह सांगली जिल्ह्यात विटा आणि शिराळा या ठिकाणी सत्ता मिळवली आहे, तर अनेक ठिकाणी नगरसेवक निवडून आले आहेत. नगरपालिका निवडणुकीत पहिल्याच वेळेस सांगली जिल्ह्यात शिवसेनेला मोठे यश मिळाले आहे. त्यामुळे शिवसैनिकांच्यामध्ये मोठा जोश निर्माण झाला आहे. शिवसेनेचे महानगरप्रमुख माननीय प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील महाराणा प्रताप चौकात जल्लोष करण्यात आला. आगामी महानगरपालिका निवडणुकीत सुद्धा यश मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी विकास सूर्यवंशी, सागर वनखंडे, गजानन मोरे, श्रेयश गाडगीळ यांच्यासह असंख्य असे पदाधिकारी उपस्थित होते.